Headlines brought to you by Chitale Bandhu.
नमस्कार, मी अमोल जोशी. स्पेशल रिपोर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूया टॉप ट्वेंटी फाय बातम्या. पाच जुलैला काढण्यात येणाऱ्या मोर्चासाठी मनसेच्या पदाधिकाऱ्यांची उद्या महत्त्वपूर्ण बैठक. मोर्चाच्या नियोजनासंदर्भात बैठकीत चर्चा करण्यात येणार. नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे बैठकीला उपस्थित राहणार. डोंबिवलीमध्ये विद्यानिकेतन शाळेच्या बसवर माय मरो मौसी जगो बॅनर, शिक्षण क्षेत्रातूनच हिंदी सक्तीविरोधात आवाज. अकरावी प्रवेशाची पहिली गुणवत्ता यादी जाहीर. जवळपास मागील दीड महिन्यांपासून विद्यार्थी अकरावी प्रवेशाची वाट पाहत होते. ठाण्याच्या दिवा परिसरातील शाळांचा एक जुलैपासून बेमुदत बंद. दिवा परिसरातील अनधिकृत शाळा बंद करण्याची मागणी. एक्क्याऐंशी अनधिकृत शाळांपैकी सर्वाधिक एकसष्ट शाळा दिवा परिसरातील. पनवेल शहरामध्ये तक्का भागामध्ये धक्कादायक प्रकार. मुलींच्या बालगृहाबाहेरच पदपथावर सापडलं नवजात अर्भक. रात्री कोणीतरी उच्चभ्रू वस्तीमध्ये नवजात अर्भक रस्त्यावर सोडल्याची घटना. डहाणू एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत येणाऱ्या गिरगाव आश्रम शाळेतील वसतिगृहामध्ये विद्यार्थिनीची आत्महत्या. नववीत शिकणाऱ्या पल्लवी शरद खोटरेनं गळफास घेत संपवलं जीवन, कारण मात्र अस्पष्ट. कल्याणमधील मेट्रोच्या कामामध्ये पुन्हा मराठी प्रांताचा वाद चव्हाट्यावर. मराठी मुलांना कामावरून काढा, मेट्रोचं काम करणाऱ्या ठेकेदारांना कंत्राट कंपनीच्या एमडीची फोनवरून धमकी. पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या बावधन पोलिसांकडून एका भोंदूबाबाला अटक. हिडन ॲपच्या माध्यमातून महिलांच्या खासगी क्षणांवर लक्ष ठेवायचं. पुण्यातील सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गाड्या फोडल्या. सिंहगड रोड परिसरामध्ये तीन ठिकाणी सतरा गाड्यांची तोडफोड. मद्यधुंद टोळक्याकडून आज पहाटे गाड्यांची तोडफोड. ठाण्याच्या मुंब्रा रेतीबंदर खाडीजवळ लोकलमधून पडून तरुणाचा मृत्यू. गर्दीमुळे दरवाजात उभे राहून तरुणांचा प्रवास. अचानक तोल जाऊन खाडीत पडल्यामुळे तरुणाचा जागीच मृत्यू. ठाण्यातील गडकरी रंगायतन नाट्यगृह बंद असतानाच आता काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाच्याही दुरुस्तीचं काम हाती घेण्यात येणार. सात जुलैपासून दोन महिन्यांसाठी बंद राहणार असल्याची माहिती. उद्या मराठा समाजाची अंतरवाली सराटीमध्ये राज्यस्तरीय बैठक. मराठा समाजाला आतापर्यंत काय मिळालं, आता काय मिळवायचं आहे यावर चर्चा होणार, जरांगेंची माहिती. परभणीच्या पोखरणीमध्ये शक्तीपीठ महामार्गाला विरोध असणाऱ्या शेतकऱ्यांची बैठक संपन्न. कुठल्याही परिस्थितीमध्ये मोजणी करून न देण्यावर शेतकरी ठाम.
पंढरपूरमध्ये शिंदेंच्या सेनेचे आमदार संतोष बांगरांचा व्हीआयपी दर्शनासाठी मंदिर प्रशासनावर दबाव. एकवीस कार्यकर्त्यांना दर्शन देण्यासाठी बांगरांचं पत्र. व्हीआयपी दर्शन बंद असतानाही लोकप्रतिनिधी आग्रही. कोकणातल्या एसटी बस सेवेची दयनीय अवस्था. फक्त तीन नट बोल्टांवर धावणारी एसटी बस प्रवाशांसाठी वापरण्यात आल्याचा प्रकार. प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा प्रवाशांचा आरोप. पाकिस्तानमधील स्वात नदीच्या पुरामध्ये एकाच कुटुंबातील अठरा पर्यटक वाहून गेले. पाकिस्तान सरकारकडून मदत मिळावी म्हणून लोक प्रतीक्षेत. ब्रेनस्ट्रोकमुळे दहशतवादी साकिब नाचनचा मृत्यू. महाराष्ट्र आयसिस मॉडेलचा होता मुख्य आरोपी. तिहार जेलमध्ये असताना बिघडली होती प्रकृती. रशियाचा पुढील वर्षापासून त्यांच्या लष्करी खर्च कमी करण्याचा विचार. पुढील तीन वर्षांच्या कालावधीमध्ये त्यासाठी योजना आखत असल्याची माहिती. आणि यानंतर एक नजर टाकूया या क्षणाच्या हेडलाईन्सवर.
Headlines brought to you by Chitale Bandhu.